जिंतूर तालूक्यातील चांदजमध्ये गणपती विसर्जनावेळी 13 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू, प्रशासनाकडून मदतीचा अभाव. जिंतूर तालूक्यातील चांदज येथील भागवत कल्याण आंबोरे वय 13 वर्ष याचा दुर्दैवी मृत्यू झाला. जिंतूर परभणी रोडवरील नागापूर रोडजवळील करपरा नदीमध्ये गणपती विसर्जन करताना त्याचा पाय घसरला आणि तो नदीत पडला. घटनेच्या वेळी उपस्थितांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो वाहणाऱ्या पाण्यात वाहून गेला. स्थानिकांच्या तात्काळ मदतीने त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू केला, मात्र प्रशासनाकडून कोणतीही मदत मिळाली नसल्याचे स्थानिकांचे आरोप आहे. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाला अपयशी ठरवलं आहे, कारण वेळेवर मदतीचा अभाव झाला. गणेश उत्सवाच्या आनंदात ही घटना शोककळा पसरवणारी ठरली आहे. कुटुंबीय आणि परिसरातील लोकांनी प्रशासनाकडून समवेदना आणि मदतीची अपेक्षा आहे. सुरक्षिततेच्या उपाययोजना आणि मदतीसाठी योग्य प्रतिसाद देण्याची मागणी स्थानिकांच्या वतीने करण्यात येत आहे.